कुंभोज येथे सुरू असलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी विद्युत पुरवठा लाईन बसवण्याच्या कामात ठेकेदाराकडून ग्रामस्थांवर दबाव आणत जबरदस्ती करण्याचा प्रकार समोर आलाय. या दादागिरी विरोधात ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून त्यामुळे सध्या प्रकल्पाचं काम पूर्णतः ठप्प झालंय. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार सौर प्रकल्पासाठी होणाऱ्या विद्युत लाईन टाकण्याचं काम स्थानिकांच्या शेतातून व मालमत्तेजवळून बिनापरवानगी सुरू करण्यात आलंय. याबाबत कुठलीही पूर्वसूचना न देता ठेकेदार आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी कामाला सुरुवात केली. विरोध करताच ग्रामस्थांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. सौर ऊर्जा प्रकल्प करत असताना कुंभोज व दुर्गेवाडी ग्रामस्थांना केवळ प्रशासन व लोकप्रतिनिधी यांनी आश्वासनं देऊन फसवलं असून हा प्रकल्प लोकप्रतिनिधी व प्रशासकीय अधिकारी दबाव टाकून कुंभोज व दुर्गेवाडी ग्रामस्थांच्या वर लादत असल्याची चर्चा ग्रामस्थांमधून होत असून अनेक आंदोलनं झाली तरी प्रशासन व लोकप्रतिनिधी त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून केवळ आश्वासन देऊन जनतेची फसवणूक करत असल्याचं चित्र दिसतंय. आमच्या शेतातून व घराजवळून लाईन जाणार असेल तर आमची परवानगी घेणं आवश्यक आहे. मात्र कोणीही आमच्याशी संवाद साधला नाही. उलट आम्ही प्रश्न विचारल्यावर ठेकेदारांना उर्मटपणे वागणूक दिली, असं दादा पांडव यांनी सांगितलं. या प्रकारामुळे ग्रामस्थ एकवटले असून त्यांनी एकमतानं प्रकल्पाचं काम बंद पाडलंय. प्रशासनानं लक्ष न दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. या सर्व प्रकारावर प्रशासन अद्याप मौन बाळगून आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सौर प्रकल्प ही गरजेची बाब असली तरी ग्रामस्थांच्या मालमत्तेचं संरक्षण व विश्वास संपादन करण्याची जबाबदारी प्रशासनावर आहे, असं मत ग्रामपंचायत सदस्यांनी व्यक्त केलं. तर या प्रकल्पाचं काम पुन्हा सुरू करायचं असेल तर ग्रामस्थांशी समन्वय साधून योग्य तो मार्ग काढावा लागेल, अन्यथा विरोध अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. Marathi S न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
हा यांचा मनमानी कारभार चालू आहे यांचा. याला तुम्ही इथं बोलवा, आमची काय तक्रार नाही याला, तुम्ही करा, काय प्रॉब्लेम नाही. पण लाईन आउट अशी केली असताना तुम्ही वस्तीतनं लाईन आउट चाललाय म्हणल्यानंतर चुकीचं आहे ना हे.
झाटनं फोन करा, झाटनं बोलवा तेच इकडे.
लाईन आउट ज्या पद्धतीने केल्या त्या पद्धतीने तुम्ही घेऊन चला. त्या लाईन आउट अशी कडे मशानभूमीकडनं केल्या त्या पद्धतीने तुम्ही घेऊन चला ना. हा? सरपंच साहेब, मला कडनं लाईन आउट करून तुम्ही मशानभूमीच्या बाजूने न्या घेऊन जावा. यांना चार नाव केल्या. बरं, ही तांदूळ मालकी हक्काची आहे ही प्रॉपर्टी.
अहो, तुम्ही सर्वे करून अजून थांबला का तुम्ही?
अहो, सर्वे असा.